विचार मंच आयोजित स्मार्ट एक्सपो ग्रुपच्या व्यवस्थापनाअंतर्गत भव्य राज्यस्तरीय कृषी, औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शन शरद कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक एक ते पाच फेब्रुवारी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत बाजार तळ लोणंद इथं. एक वेळ अवश्य भेट द्या. खबर खुश खबर, डॉक्टर नितीन सावंत विचार मंच आयोजित स्मार्ट एक्सपो ग्रुपच्या व्यवस्थापना अंतर्गत भव्य राज्यस्तरीय कृषी, औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शन.
शरद कृषी महोत्सव लोणंद हे आता त्याचा सहावं पर्व याच्या मंडपाच्या भूमिपूजनसाठी, त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या पाठीमागे असलेले प्रचार रथ, या प्रचार रथाच्या नारळ वाढवण्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले माझे सर्व शेतकरी बंधू, सर्व माता भगिनी आणि समोर उपस्थित असलेले आमचे पत्रकार मित्र. खरं म्हटलं तर वर्ष जसं जात चाललेलं आहे तसं या कृषी प्रदर्शनाची उंची ही निश्चितपणे वाढत चाललेली आहे. आणि पहिल्या कृषी महोत्सवला जी मंडपासाठी गर्दी होती त्याच्यापेक्षा कितीतरी आज पटीनं आज लोकांचा हा जो प्रतिसाद या ठिकाणी दिसतोय, निश्चितपणे ती आमच्या सर्व तरुणांना ही प्रोत्साहन देणारी आहे. त्याचबरोबर आदरणीय साहेब हे स्वतः यावेळेला पुन्हा एकदा या कृषी महोत्सवच्या उद्घाटनासाठी येणार आहे. आता आपण सर्वांनाच या ठिकाणी थोडक्यात त्याची माहिती देतो. हे कृषी महोत्सव एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी या माऊलींच्या साक्षीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. पहिल्या दिवशी सकाळी कृषी दिंडी, त्याचबरोबर या ठिकाणी जे महिलांचं सबलीकरण आहे, निर्भया पथकचं सादरीकरण या ठिकाणी संपन्न होईल. सायंकाळी आपल्या सर्व वारकरी बांधवांच्या माध्यमातून या माऊलींच्या मूर्तीचे त्यावेळेला पूजन होईल. ही पहिल्या दिवसाची रूपरेखा. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते या कृषी महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे.
या ठिकाणी मला एकच गोष्ट सांगायची आहे, मागच्या वेळेला थोडं राजकीय वारे वाहत होते, त्याच्यामुळं वातावरण थोडंसं राजकीय होतं. आता थोडंसं बदल झाला आहे, ते वारं वाहून आता जरा नवीन सरकार स्थापन झालेलं आहे, त्यामुळं थोडंसं एक सर्वसमावेशक एक सामाजिक बांधिलकी ठेवून आपण हा उपक्रम घेतोय. त्यामुळं या कार्यक्रमाच्यासाठी सर्वच आपल्या पंचक्रोशीतील मान्यवरांना त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होईल. त्यावेळेला आपल्या सगळ्यांचे नेते श्रीमंत रामराजे साहेब, त्याचबरोबर या मतदारसंघाचे किंबहुना या मतदारसंघाला पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे, त्यामुळं त्या कार्यक्रमाला मकरंद आबांचीही उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर संजू बाबा असतील, शिंदे साहेब असतील, बाळासाहेब पाटील आहेत, दीपक चव्हाण साहेब आहेत, की आपण सर्वांनी आपल्या पंचक्रोशीतील सर्वच शेतकरी बांधवांनी या ठिकाणी यावं याकरिता आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे सोशल मीडिया असेल किंवा इतर माध्यमातून हा मेसेज पोचवावा. आपली प्रचार रथाची गाडी ही गावोगावी पॅम्पलेट्स घेऊन जात आहे. जर का आपल्या येथील काही कार्यकर्त्यांची तशी इच्छा असेल तर त्यांच्या गावामध्ये गाडी आल्यावरती ती एका ठिकाणी होऊ शकतो, ते त्या ठिकाणी पॅम्पलेट्स पन्नास शंभर लोकांना गोळा करून त्या ठिकाणी आपण वाटप निश्चितपणे करावा. आणि ही मुळात त्याला एक ताकद देण्यासाठी हा शरद कृषी महोत्सवचा हा उपक्रम आहे. आणि त्याचबरोबर या उपक्रमाच्या माध्यमातून शेतीला एक आधुनिकतेची जोड मिळावी, तंत्रज्ञानाची जोड मिळावी आणि नवीन जे काही तंत्रज्ञान येतंय हे सगळं या ठिकाणी पाहता यावं ह्या हेतूनं आपण ही वाटचाल करतोय. आपण आत्ताच जे बारामतीला कृषी महोत्सव झाला त्या ठिकाणी कृषिक, त्या तिथंही आपण ऐकलेलं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे कशा पद्धतीत एखाद्या पिकाचं उत्पन्न वाढवता येईल याच्यावरती सुद्धा दालन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. की आज तंत्रज्ञान इतकं पुढं गेलेलं आहे की शेतकऱ्यांच्या शेतीचं सॅटेलाईटद्वारे तिथं चित्रण केलं जातं. कुठल्या शेतामध्ये पाण्याची कमतरता आहे, कुठल्या खताची कमतरता आहे किंवा काही ठिकाणी जे हवामानातले बदल आहेत कुठलं त्याला रोगराई उद्भवू शकते ह्याचं सुद्धा त्या ठिकाणी ल-, त्या शेतकऱ्यापर्यंत ते मेसेजेस जातात. आणि त्या पद्धतीत त्या शेतकऱ्यानं जर का सर्व गोष्टी सूचना पालन केल्या तर निश्चितपणे त्याच्या उत्पन्नामध्ये फार मोठी वाढ होते. तिथं आपण काही मंडळी त्या ठिकाणी बारामतीत कृषी विज्ञान केंद्रात निश्चितपणे भेट दिली आहे. तर आपण पाहिलं आहे की तिथं हे आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून जे ऊस शेती झाली त्याचे प्रयोग आपल्या सातारा जिल्ह्यात खूप ठिकाणी सुरू आहेत. तर तिथं चाळीस टक्के पाणी कमी लागतं, चाळीस टक्के आपल्याला खतं कमी लागतात आणि उत्पन्न आपलं चाळीस टक्क्यांनी वाढीव येतं आहे. खरंच ही एक शेतकऱ्याच्यासाठी फार मोठी समाधानाची गोष्ट आहे, कारण आज आपण बघतोय की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना त्याच्या शेतीमालाला दर मिळत नाही आणि हे जे काही खतं बी बियाणं आहेत तर ह्याचे प्रचंड किमती वाढत चाललेल्या आहेत. अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे. असे अनेक नवीन दालनं आपल्याला ह्यावेळेला आपल्या शरद कृषी महोत्सवमध्ये पाहायला मिळणार आहेत. हे दुसऱ्या दिवशी उद्घाटन झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी या ठिकाणी उपस्थित आमच्या महिला भगिनी आहेत, या सर्वांच्यासाठी सायंकाळी सहा वाजता हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम होणार आहे. तरी आपण आपल्या बरोबर असलेल्या महिला असतील, बचत गटच्या महिला असतील, सर्वांच्यापर्यंत हा निरोप पोचवावा. त्याचबरोबर इथं अनेक पुरुष मंडळी आहेत, तर त्यांनीही त्या दिवशी फिरायला त्यावेळेला बाजारतळावरती आलं तर निश्चितपणे महिलांची एन्जॉयमेंट या ठिकाणी होईल आणि आपल्यालाही मनमोकळेपणानं स्टॉल पाहायला संधी मिळेल. तर नक्कीच आपण त्याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर हे मंगळवारी यूथ फेस्टिवल आपण ठेवतोय. या पंचक्रोशीतील कॉलेजचे विद्यार्थी त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर काही सोशल मेसेजेसचे कार्यक्रम सादरीकरण होणार आहे. आणि हे कार्यक्रमच्यासाठी सकाळी सन्माननीय आमदार रोहितदादा पवार, त्याचबरोबर माजी आमदार धंगेकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा मंगळवारी यूथ फेस्टिवल संपन्न होणार आहे. तरी देखील आपण या यूथ फेस्टिवलसाठी यावं आणि शेवटच्या दिवशी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या कृषी महोत्सवामध्ये वेगवेगळ्या पशुपक्ष्यांची स्पर्धा होणार आहे, फळ पीक यांच्या स्पर्धा होणार आहेत. तर ह्यातल्या जे विजेते आहेत त्यांना पारितोषिक वितरण त्या ठिकाणी हे समारोपाच्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये पाच दिवसांचा हा कृषी महोत्सव या lonand नगरीमध्ये सालाबादप्रमाणे आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा इथं संपन्न करतोय. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की पवार साहेबांच्या माध्यमातून मी फक्त एक निमित्त मात्र आहे, पण आपण सर्वच जण हा पर्वत उचलायला आपण सर्वजण आहोत. तर आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून हे शरद कृषी महोत्सव याही वर्षी एक वेगळ्या मोठ्या उंचीवरती जाईल अशी या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.